Samarpita Bhag 7. श्रोतृसंख्या वाढल्यानंतर दरवर्षी आळंदीला जाण्याचा उपक्रम सुरू झाला आणि अशाच एका आळंदी यात्रेत नृसिंह सरस्वती महाराजांच्या मठात सर्व साधकांसमवेत ध्यानाला बसल्यानंतर बाळासाहेबांना निर्विकल्प अवस्थेतील प्रगाढ समाधीचा अनुभव आला. योग्यांनाही दुष्प्राप्य अशी ही अवस्था या संसारी विरक्ताला सहजच प्राप्त झाली होती. त्यांना त्या ध्यानातून उठवण्यासाठी जे सायास पडले त्यामुळे सर्वांचीच मनं विस्मयानं भरून गेली होती. पण नंतरच्या चर्चेमुळे योगी या दुर्लभ असा ज्ञानसाधनेचा टप्पा त्यांनी गाठला आहे हे समजून सौ सरलाताईंना अत्यंत अभिमान वाटला आणि त्या मनोमन सुखावल्या. यानंतर वर्षभरात पुन्हा एकदा निर्विकल्प अवस्थेचा अनुभव बाळासाहेबांना आला. स्वगृही एका साधकाच्या समवेत ध्यानाला बसले असताना जाणीवेच्या त्या आगळ्या वेगळ्या पातळीवर त्यांनी प्रवेश केला. त्यातून त्यांना व्यावहारिक पातळीवर आणताना सौ सरलाताईंना खूपच प्रयास पडले. आनंदाने न्हावून निघालेले बाळासाहेब पाहून त्याही आनंदित झाल्या. याच सुमाराला प्रथम स्वामी स्वरूपानंदांचं नाव बाळासाहेबांच्या कानी पडलं. नाथ संप्रदायाचे सद्गुरू असलेले स्वामी स्वरूपानंद म्हणजे ज्ञानेश्वरीतील आदर्शानुसार जीवन जगणारे थोर महात्मा आहेत हेही समजलं आणि कोकणातल्या पावससारख्या छोट्या गावात राहून त्यांनी चालवलेल्या कार्यानं बाळासाहेबांचं मन वेधून घेतलं. तथापि प्रत्यक्ष दर्शनाला जाणं मात्र लगेच घडलं नाही. यावेळेपर्यंत मुली उपवर झाल्या. त्यांच्यासाठी वरसंशोधन करताना फारसे कष्ट घ्यावे लागले नाही, कारण डॉक्टरच पाहिजे, इंजिनियरच पाहिजे अशा मुलींच्या आग्रही अपेक्षा नव्हत्या आणि दादा जे ठरवतील ते योग्यच असेल असाच सर्वांचा भाव होता. याही बाबतीत वधूमाता म्हणून सौ सरलाताईंनी त्यांच्या निर्णयात ढवळाढवळ केली नाही. नाही म्हणायला एक शेंडी राखलेला कोणी वर सुधासाठी त्यांनी पाहिला होता, तेव्हा मायलेकींनी त्याला नापसंती दर्शवली होती. एकदा वधूवरांनी एकमेकांना पसंत केल्यावर बाळासाहेबांनी सौ सरलाताईंच्या संपूर्ण सहकार्यानं विवाहाचे मंगल सोहळे पार पाडले. सुधा, सुरेखा आपापल्या घरी गेल्या आणि सुनबाईंच्या पावलांनी गृहलक्ष्मी घरात आली. अनिलच्या विवाहाच्या दिवशी देखील बाळासाहेबांनी ज्ञानेश्वरी निरूपणात खंड पडू दिला नाही. कार्यालयात स्वागत समारंभ चालू होता तर 8:30 वाजता ते निघाले. मग तिथली व्यवस्था सौ सुशीलाताई आणि त्यांचे पती श्री काका गुमास्ते यांच्यावर सोपवून सौ सरलाताई पण त्यांच्या समवेत घरी गेल्या.
उंबरठ्यावर माप उलटण्याची तयारी ठेवली आणि ज्ञानेश्वरी प्रवचनाचीही तयारी केली. ठरल्या वेळेला प्रवचन सुरू झालं. मुलासह सुनबाई माप ओलांडून घरात आली आणि उभयता श्रवणाला बसल्या. याही विषयात सौ सरलाताईंनी यत्किंचित देखील नाराजी दर्शवली नाही. शाश्वताचा ध्यास घेतलेल्या आपल्या जगावेगळ्या पतिराजांच्या इच्छेला त्यांनी मनपूर्वक मान दिला आणि त्यांच्या प्रयत्नात त्या सहभागी झाल्या. यानंतर पुन्हा एकदा स्वामी स्वरूपानंदांकडे जाऊन या असे सांगणारे एक गृहस्थ दुकानात आले. त्यांनी स्वामींचा एक फोटो बाळासाहेबांना देण्याची व्यवस्था केली. त्यांच्या मुखानं जणू स्वामी महाराजांनीच पावसला येण्याचं निमंत्रण केलं. प्रत्येक गोष्ट योजनाबद्ध पद्धतीने करायची या शिरस्त्याला अनुसरून बाळासाहेबांनी पावसला स्वामी महाराजांशी पत्रव्यवहार केला आणि कार्तिक शुद्ध अष्टमीला पुण्याहून निघून कार्तिक शुद्ध नवमीला बाळासाहेब, सौ सरलाताई आणि इतर काही साधक मंडळी यांच्या समवेत पावसला पोचले. ज्ञानेश्वरीचे अंतरंग अधिकारी असलेले स्वामी स्वरूपानंद यांचं दर्शन घ्यावं इतकाच हेतू त्यावेळी त्यांच्या मनात होता. प्रत्यक्ष स्वामी महाराजांचं दर्शन झाल्याबरोबरच हेच आपले सद्गुरू अशी बाळासाहेबांची मनोमन खात्री पटली. निर्विकल्प समाधीपर्यंत साधनेचा टप्पा गाठलेला तयार साधक पाहून स्वामी महाराजही संतुष्ट झाले. दुसऱ्या दिवशी त्यांच्यावर न मागताच अनुग्रह कृपा करून स्वामी महाराजांनी त्यांना कृतार्थ केलं. या सगळ्या घटनांना सौ सरलाताई साक्षी होत्या. त्याच मुक्कामात त्यांनाही स्वामीजींनी अनुग्रह दिला. अनुग्रह झाल्यानंतर त्यांना साधनेची ओढ वाटू लागली. पण दिनक्रम इतका बांधलेला होता की त्यात कुठं ध्यानाला सवड होण्याची शक्यताच नव्हती. मग त्या पहाटे 3-4 वाजता ध्यानासाठी उठू लागल्या. 5पासून पुढे दैनंदिन दिनक्रम सुरू होत असे. दिवसभर खूप धावपळ असायची, तरी त्यांना ना कधी कष्ट वाटले ना कधी कंटाळा आला. नित्य नवा दिवस त्या अत्यंत प्रसन्नतेनं घालवीत होत्या. पावसला जाऊन आल्यानंतर बाळासाहेबांची स्वामीपदाची वाटचाल अधिक उत्कटतेनं सुरू झाली. त्यांच्या प्रवचनामध्ये सद्गुरू महिमा अत्यंत भावपूर्णतेनं सांगितला जाऊ लागला. ज्यांना संत वाङ्मयातील किंवा गीता उपनिषदातील शब्दांचे अर्थ कळत नाहीत त्यांना सद्गुरूंच्या मार्गदर्शनाची आवश्यकता पडेल अशी धारणा असलेल्या बाळासाहेबांना स्वामी महाराजांच्या भेटीनं जे काही मिळालं ते वर्णनातीत होतं. त्यांच्या मार्गदर्शनानुसार सूक्ष्मातिसूक्ष्म साधना ते करत होते आणि त्याचे पडसाद प्रवचनात उठत होते. समर्थ वाङ्मयातील आणि ज्ञानेश्वरीतील उंच उंच पातळीवरील अवस्थांचा अनुभव स्वामी कृपेनं आणि त्यांच्या जिद्दीच्या प्रयत्नांनी ते घेत होते. या साऱ्या काळात सौ सरलाताई जातीनं त्यांच्या स्वास्थ्याची काळजी घेत होत्या.
त्यांना फुलाप्रमाणे जपत होत्या. मनोभावे त्यांची सेवा करीत होत्या. सारा प्रपंचच परमार्थरूप होऊन गेला होता. प्रत्येक दिवसाचा प्रत्येक क्षण हा साधना स्वरूप झाला होता. स्वामी कृपेचा लोट आला, उभय अंतरी सामावला, एका अंतरातून उचंबळला आणि तो अनुभव उद्गाराच्या रूपानं प्रगट झाला आणि दुसऱ्या अंतरानं श्रोत्याची पूर्वभूमिका तशीच चालू ठेवून पुन्हा एकदा तो अंतरी साठवून ठेवला. बाळासाहेबांच्या निरूपणाला वेगळीच धार चढली होती. श्रोतृवृंदही हलके हलके वाढत होता. जेव्हा जमेल तेव्हा स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी ते पावसला धाव घेऊ लागले. प्रत्येक वेळी सौ सरलाताईंना बरोबर जायला जमत नसे, पण अशा वेळी त्या साऱ्या गृहकृत्यांबरोबरच दुकानदारीही पार पाडीत असत.